नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सहा टक्के वाढ, कॅबिनेटने दिली मंजुरी. जाणून घ्या सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महागाई भत्त्यातील वाढीची प्रतीक्षा करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये एक चांगली गोष्ट घडू शकते. ताज्या बातम्यानुसार महागाई भत्त्यात तीन टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा सत्तावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो. अजून या वाढीची अधिकृत घोषणा झालेली नाही, पण ऑगस्ट महिन्यात यावर स्पष्टता येईल. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एक महत्त्वाची आर्थिक मदत मिळू शकते. या वाढीची बातमी जाहीर झाल्यावर कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होईल. सातव्या वेतन आयोगानुसार वाढ. मित्रांनो, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कर्मचाऱ्यांना मिळणारा महागाई भत्ता पंचावन्न टक्के होता. त्यानंतर जुलै महिन्याच्या आकडेवारीनुसार महागाई भत्त्यात वाढ होणार हे स्पष्ट झाले. सातव्या वेतन आयोगाच्या नियमानुसार ही वाढ अंतिम ठरेल, कारण डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर आठव्या वेतन आयोगाचे लागूकरण सुरू होईल. त्यामुळे ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये होणारी ही वाढ कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शन दोन्हीमध्ये मोठी वाढ करेल. हे सर्व बदल कर्मचाऱ्यांना अधिक आर्थिक सुरक्षितता देणारे असतील. महागाई भत्त्याच्या या वाढीने कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळणार आहे, तसेच येत्या काळात त्यांचे जीवनमान सुधारण्याची शक्यता आहे. महागाई भत्त्याच्या वाढीची निश्चितता. मित्रांनो, सर्वसाधारण महागाई भत्त्यात तीन टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे असे काही रिपोर्ट्समध्ये म्हटले आहे. यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे महागाई भत्ते सत्तावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत पोहोचू शकतात. त्याचप्रमाणे निवृत्ती वेतनधारकांना देखील हा वाढीचा लाभ मिळणार आहे. तथापि याची अधिकृत माहिती आणि संबंधित वेतनवाढीची रक्कम सरकारच्या अधिकृत अधिसूचनेनंतर समजेल. कर्मचाऱ्यांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी ही वाढ महत्त्वाची ठरेल. त्यामुळे भविष्यातील वेतनवाढीच्या बाबतीत कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. या वाढीचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगारावर तसेच पेन्शन धारकांच्या पेन्शनवर होईल. ज्यांच्या मूळ पगाराची रक्कम जास्त आहे त्यांना या वाढीचा अधिक लाभ होईल. याचा फायदा निवृत्त कर्मचाऱ्यांनाही होईल, कारण महागाई भत्ता त्यांच्या पेन्शनवर देखील लागू होतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल. हा निर्णय सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.